सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती 22.5मध्ये आलेले जिओ फेन्सिंग या फीचरबद्दल सविस्तरपणे. आता जिओ फेन्सिंग हे फीचर काय आहे, तर हे फीचर याची तपासणी करतं की तुम्ही जे अंगणवाडी सेंटर ओपन करत आहात, उघडत आहात, ते अंगणवाडीतून करत आहात की बाहेरून करत आहात. मग आता त्या फीचरला कसं कळतं आहे की तुमचं अंगणवाडी सेंटर कुठं आहे? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यापूर्वी आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्या अंगणवाडीचं लोकेशन अद्ययावत केलेलं आहे आणि त्याद्वारे ते जे काही लोकेशन म्हणजे लॅटलॉंग तुम्ही कॅप्चर केलेलं असेल, त्या लॅटलॉंगला जर तुमचं भौगोलिक स्थान म्हणजे तुमचं लोकेशन जिथून तुम्ही अंगणवाडी ओपन करण्याचा प्रयत्न करत असाल ते मॅच होत नसेल, तर ते ॲप्लिकेशन किंवा ते फीचर तुम्हाला सांगतं की तुम्ही त्या लोकेशनपासून किती किलोमीटर किंवा किती अंतरावर आहात आणि तुम्हाला बाहेरून अंगणवाडी सेंटर ओपन करण्याचं काय कारण आहे. तर आपण या फीचरबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत की अशा स्थितीमध्ये आपण कशा पद्धतीनं अंगणवाडी सेंटर उघडायचं आहे. तर आता आपण <clears throat> प्रेझेंटेशनवरती जाऊया आणि तिथं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. इथं आता तुम्ही स्क्रीनवर बघत असाल की इथं तुम्हाला वरती एक मॅसेज दिसतोय, You are away from Anganwadi center, please select a reason for being away. म्हणजे तुम्ही तुमच्या अंगणवाडी केंद्रापासून दूर आहात आणि अंगणवाडीपासून दूर असल्याचं कारण तुम्ही या दिलेल्या ड्रॉपडाऊनमधून निवडा. जोपर्यंत तुम्ही कारण निवडणार नाही तोपर्यंत तुम्हाला इथं हा पर्याय निवडता येणार नाही की तुमचं सेंटर ओपन आहे की क्लोज. आता याच्यामध्ये कारण कुठले कुठले आहेत आणि अशी स्क्रीन तुम्हाला कुठल्या कुठल्या केसेसमध्ये येऊ शकते. एकतर खरंच तुम्ही तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी सेंटर ओपन करण्याचा किंवा उघडण्याचा प्रयत्न करत नाही आहात, म्हणजे तुम्ही अंगणवाडीपासून दूर आहात काही कारणास्तव, कदाचित तुम्ही सुट्टीवर असाल, कार्यालयीन कामासाठी बाहेर गेलेला असाल, तुमची मासिक सभा असेल किंवा इतर कुठली सभा असेल, असे काही कारणं असू शकतात. हे कारण असू शकतं आणि दुसरं कारण असू शकतं की तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये इंटरनेट उपलब्ध नसेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन येत आहे.
हे दोन अस्सल कारण आहेत. म्हणजे या कारणांमुळं तुम्हाला खरं म्हणजे अशी स्क्रीन येऊ शकते. आणि तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये असताना देखील तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन येत असेल तर त्याचाच अर्थ असा होतो की यापूर्वी तुम्ही जे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुमच्या अंगणवाडी केंद्राचं भौगोलिक स्थान, ज्याला आपण AWC location म्हणतो, जे अद्ययावत केलेलं आहे ते चुकीच्या ठिकाणाहून केलेलं आहे असं या ठिकाणी दिसून येते. तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं होतं की जे अंगणवाडी सेंटरचं लोकेशन तुम्हाला कॅप्चर करायचं आहे ते केवळ आणि केवळ अंगणवाडी केंद्रातूनच करायचं आहे. आता काही अंगणवाडी सेविका यांनी जर अंगणवाडी सेंटरच्या व्यतिरिक्त इतर कुठून तरी लोकेशन कॅप्चर केलेलं असेल तर तुम्हाला अंगणवाडी सेंटरमध्ये अशी स्क्रीन येऊ शकते. तर आपण या व्हिडिओच्या शेवटी बघूया की त्या केसेसमध्ये मग तुम्ही काय करावं. तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेंटरचं लोकेशन पुन्हा अद्ययावत करावं लागेल अंगणवाडी केंद्रातून. ते कसं करायचं ते आपण या व्हिडिओच्या शेवटी बघूया. पहिल्यांदा आता आपण हे बघून घेऊया की जे आयडियल सिच्युएशन आहे, म्हणजे खरं तुम्ही काही कारणास्तव बाहेर आहात आणि अंगणवाडी केंद्रामध्ये येऊन तुम्हाला अंगणवाडी सेंटर ओपन करणे शक्य नाही, तर अशा केसेसमध्ये मग तुम्ही कुठलं कारण निवडावं, याच्यामध्ये काय काय कारणं दिलेली आहेत ते आपण आता बघून घेऊया. इथं गेल्यानंतर या ड्रॉपडाऊनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे चार कारणं दिसतील. पहिलं कारण आहे तुम्ही सुट्टीवर आहात, म्हणजे I am on leave, म्हणजे मी सुट्टीवर आहे. दुसरं कारण आहे मी कार्यालयीन ड्युटीवर आहे किंवा कार्यालयीन कामाच्या निमित्तानं बाहेर आहे. तिसरं कारण असू शकतं की तुमच्याकडं त्या अंगणवाडी केंद्राचा ॲडिशनल चार्ज असल्याकारणाने तुम्ही त्या अंगणवाडी केंद्रामध्ये नाही आहात. आणि चौथं कारण असू शकतं की तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये इंटरनेटची सुविधा उपलब्ध नाही. तर या चारही कारणांपैकी तुमचं जे कारण असेल ते तुम्हाला निवडायचं आहे. म्हणजे तुम्ही सुट्टीवर असाल तर पहिलं कारण निवडा, तुम्ही कार्यालयीन कामासाठी बाहेर असाल तर दुसरं कारण निवडा, तुमच्याकडे अतिरिक्त प्रभार असेल त्या केंद्राचा तर तिसरं कारण निवडा, आणि तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जर इंटरनेटची सुविधा उपलब्ध नसेल, मोबाईलला नेटवर्क उपलब्ध नसेल तर तुम्ही चौथं कारण निवडून तुमचं अंगणवाडी सेंटर ओपन करू शकता. तर अशा पद्धतीनं या चार कारणांपैकी एक कारण निवडल्यानंतर आता आपण असं गृहीत धरूया की आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये इंटरनेटची सुविधा उपलब्ध नाही, तो पर्याय आपण निवडला. पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला अंगणवाडी सेंटर ओपन हा पर्याय उपलब्ध होईल, याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल, जसं नेहमी आपल्याला मेसेज येतो की तुम्हाला अंगणवाडी सेंटर ओपन करायचं आहे का, तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. ओकेला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की तुमचं सेंटर जे आहे ते ओपन करण्यात आलेलं आहे.
अशा पद्धतीनं तुम्ही जर तुमच्या अंगणवाडी केंद्राच्या बाहेर असाल तर तुम्हाला चार कारणांपैकी कुठलं तरी एक कारण निवडावं लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला अंगणवाडी सेंटर ओपन करून आपल्या अंगणवाडीतील इतर जी महत्त्वाची कामं आहेत ते पूर्ण करून घेता येईल. दुसरं, जर समजा तुम्ही लोकेशन व्यवस्थित कॅप्चर केलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्येच आहे तर तुम्हाला असं कुठलंही कारण येणार नाही. आणि जसं नियमित आपल्याला अंगणवाडी सेंटर ओपन करण्यासाठीची स्क्रीन येते, जी स्क्रीनवर तुम्हाला दिसते अशी स्क्रीन येईल आणि तुम्ही सिम्पली ओपन या बटनाला क्लिक कराल. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पुन्हा तो एक पॉपअप मेसेज दाखवला जाईल, कन्फर्मेशन की तुम्हाला अंगणवाडी सेंटर ओपन करायचं आहे का, पुन्हा याच्यामध्ये बदल होणार नाही. ओकेला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओकेला क्लिक केल्यानंतर तुमचं अंगणवाडी सेंटर ओपन होऊन जाईल. म्हणजे अशा पद्धतीनं जर तुमचं लोकेशन आधीच तुम्ही व्यवस्थित कॅप्चर केलेलं होतं अंगणवाडी केंद्रामधूनच, तर तुम्हाला कुठलीही अडचण या ठिकाणी येणार नाही. जिओ फेन्सिंग हे फीचर ऑटोमॅटिकली याची तपासणी करेल की तुम्ही तुमच्या अंगणवाडीमध्येच आहात व तुम्हाला त्या ठिकाणी कुठलंही कारण विचारलं जाणार नाही आणि अंगणवाडी सेंटर ओपन करण्याचा पर्याय दिला जाईल. आता हे आपण दोन्हीही सिनॅरिओ बघितले. आता जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की पूर्वीच तुम्ही जर तुमच्या अंगणवाडी केंद्राचं चुकीचं लोकेशन मॅप केलेलं असेल किंवा कॅप्चर केलेलं असेल आणि आता तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करायचा असेल जेणेकरून तुम्हाला त्या कारणांची यादी येऊ नये आणि तुम्हाला कारण विचारलं जाऊ नये अंगणवाडी सेंटर ओपन करताना, तर काय केलं पाहिजे? तर याच्यासाठी आपण एकदा ॲप्लिकेशनमध्ये जाऊया आणि बघूया की तुम्हाला अंगणवाडी सेंटरचं लोकेशन कसं अद्ययावत करायचं आहे. आता आपण ॲप्लिकेशनमध्ये आलेलो आहोत. तुमच्या अंगणवाडी केंद्राचे भौगोलिक स्थान किंवा AWC location अद्ययावत करण्यासाठी तुम्हाला इथं आणखी म्हणजे मोर या सेक्शनमध्ये जावं लागेल. क्लिक केल्यानंतर ही यादी तुमच्यासमोर येईल. याच्यामध्ये खालून तिसऱ्या क्रमांकाचा हा पर्याय आहे, अंगणवाडी केंद्राचे भौगोलिक स्थान अपडेट करा. त्या समोरील ॲरोला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आता तुम्ही बघू शकता की आधीच तुमचं अंगणवाडीचं जे लोकेशन आहे ते कॅप्चर केलेलं आहे, परंतु ते चुकीचं कॅप्चर केलेलं असल्याकारणाने तुम्हाला अंगणवाडी सेंटर ओपन करत असताना कारण विचारलं जात आहे, तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये असून देखील. म्हणूनच आपल्याला हे लोकेशन आता आपल्या अंगणवाडी केंद्रातूनच अद्ययावत करायचं आहे. मी पुन्हा रिपीट करतो की लोकेशन अद्ययावत करताना तुम्हाला केवळ आणि केवळ तुमच्या अंगणवाडी केंद्रामधूनच अद्ययावत करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला दररोज अंगणवाडी त्या ठिकाणून ओपन करता येईल. आता तुमचं लोकेशन अद्ययावत करण्यासाठी इथं दिलेल्या अद्ययावत बटनावर क्लिक करायचं आहे. आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिलाच प्रश्न विचारला जातो की तुम्ही आता अंगणवाडी केंद्रात आहात काय? तर तुम्ही अंगणवाडी केंद्रात आहात होय म्हणा. अंगणवाडी केंद्रात असल्याशिवाय इथं होय म्हणू नका, कारण तुम्हाला अंगणवाडी केंद्रातूनच तुमचं लोकेशन अद्ययावत करायचं आहे. इथं दिलेलं आहे, जेव्हा तुम्ही अंगणवाडी केंद्रात असाल तेव्हाच ही सुविधा वापरावी, जेणेकरून अंगणवाडी केंद्राचे अचूक भौगोलिक स्थान टिपता येईल. म्हणून पुन्हा पुन्हा मी तुम्हाला हे सांगतो, जेणेकरून तुम्हाला अंगणवाडी ओपन करताना यानंतर अडचण येणार नाही. तर आपण हो या बटनावर क्लिक करू. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं मोबाईलचं लोकेशन ऑन करण्यासाठी सांगितलं जाईल. तर काही काही लोकांना विचारलं जाईल ज्यांचं लोकेशन बंद असेल, आणि ज्यांचं ऑलरेडी चालूच असेल लोकेशन त्यांना हे विचारलं जाणार नाही. आता माझ्या मोबाईलचं बंद असल्याने मला विचारलं जातं आहे. तर मी टर्न ऑन या बटनावर क्लिक करतो आणि पुन्हा एकदा हो या बटनावर क्लिक करतो. होयला क्लिक केल्यानंतर इथं लोकेशन घेण्यासाठी काही सेकंद वेळ लागू शकतो, तर आपल्याला थोडासा वेट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मॅसेज येईल की तुमच्या अंगणवाडी केंद्राचे भौगोलिक स्थान यशस्वीरित्या अद्ययावत करण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला शेवटी कुठल्या तारखेला हे अद्ययावत करण्यात आलेले आहे याची दिनांकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसेल. जर तुम्हाला आता आज इथं 18 जानेवारी दिसते, म्हणजे आपण आजच हे अद्ययावत केलं म्हणून इथं 18 जानेवारी तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे अशा पद्धतीनं ज्यांना कोणाला अंगणवाडी केंद्रामध्येच असताना देखील अंगणवाडी सेंटर ओपन करताना कारणं विचारले जात आहे, त्याच अंगणवाडी सेविकांना ही प्रक्रिया फॉलो करायची आहे. अदरवाईज जे खरंच अंगणवाडी केंद्राच्या बाहेर आहेत काही कारणास्तव, त्यांना मग त्या 4 दिलेल्या कारणांपैकी एक कारण निवडून आपलं सेंटर उघडायचं आहे. आणि ज्यांचं अचूक AWC location map असेल, कॅप्चर केलेलं असेल, त्यांना काहीच अडचण नाही, त्यांना पूर्वीप्रमाणेच अंगणवाडी सेंटर ओपन करण्याचा पर्याय त्या ठिकाणी दिसून येईल. तर अपेक्षा आहे की आपल्या सगळ्यांना जिओ फेन्सिंग या नवीन फीचरबद्दल परिपूर्ण माहिती मिळालेली असेल, समजलेली असेल. आशा करतो की या संबंधीची समस्या तुम्हाला आता नसणार आहे आणि तुमच्या शंकांचं निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून झालेलं असेल. तुर्तास या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.